श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण संक्रांत स्पेशल ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. यासाठी मी कापड घेतलेलं आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असा आज ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. याला आपण गोल्डन कलरची लेसचा वापर करणार आहोत. हे पहा, हे पाच इंचाची मी येथे पट्टी कट करून घेतलेली आहे. याचाच एक आपण चौकोनी तुकडा कट करून घेणार आहोत. याचा आपण कापणी आकार कट करून याची डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे जे दोन तुकडे आहेत ते आपण एकमेकांवरती ठेवलेले आहेत. त्याला आपण आता टीप देऊन घेत आहोत व ही टीप आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. ही उलट साईडने टीप दिलेली आहे. आता ही सरळ बाजू आहे, याच्यावरती आपण दाब टीप द्यायचा आहे द्यायची आहे व ताटाच्या मापाचा आपण याचा गोल आकार कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने संक्रांतीसाठी काळ्या कलरचा रुमाल आपण शिवून तयार करत आहोत. हे पहा, हे ताटाच्या मापाचं आपण त्याच्या साईडने गोलाकार आखून घेत आहोत. जास्तीचं कापड कट करून घेत आहोत. आपण याला फ्रिल बसवणार आहोत. ज्यावेळेस आपण फ्रिल बसवतो त्यावेळेस ते कापड आपले बरोबर रुमाल हा मापाचा होतो, कापड कमी पडत नाही. हे पहा, हे आपण गोलाकार येथे कट करून घेतला आहे. यावरती आपण जे काळं कापड कट केलेलं आहे त्याचा कापणी आकार कट करून डिझाईन करायचे आहे बरोबर मधोमध. हे पहा, हा आपला गोलाकार तयार झालेला आहे. आता याचा आपण कापणी आकार कट करून घ्यायचा आहे. याला आपण खडूनी आखून घेऊया व त्याचा कापणी आकार कट करून घेऊ. खूप सुंदर असा आज हा ताटावरचा रुमाल आज आपण तयार करत आहोत. याआधीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. ताटावरचे रुमाल पाहण्यासाठी Samiksha fashion creation ताटावरचा रुमाल असे सर्च करा, म्हणजे तुम्हाला सर्व ताटावरचे रुमाल एकाखाली एक पाहायला भेटतील. हे पहा, हे आपण येथे काळा कापड कट करून घेतलेला आहे. त्याला लेसच्या मदतीने ते शिवून घ्यायचं आहे. याच्यावरती आपण गोल्डन कलरची लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे रंगीत लेस असेल ती तुम्ही येथे वापरली तरी चालणार आहे. मी येथे गोल्डन कलरच्या लेसचा वापर केलेला आहे. याला आपण आता या अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल कसा तयार करायचा त्याचाच आज हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे असं आपण याला ही लेस शिवून घ्यायची आहे. आपण आता इथे लेस थोडी कट करून दुमडून घेणार आहोत, म्हणजे त्या लेसचे धागे निघत नाहीत. हे पहा, इथे आपण ही फोल्ड करायची आहे हे अशी व ती शिवून घ्यायची. आधीच्या लेसवरती ह्या लेसचं दुमडलेलं टोक आलं पाहिजे, म्हणजे त्या लेसचे धागे नाही निघत. हे असं ही आपली लेस शिवून झालेली आहे. आपण आता याला कडनी पाच पाच इंचाची पट्टी काळ्या कलरच्या ब्लाऊज पीसची कट करून घेतलेली आहे. ही सुद्धा शिल्लक राहिलेली आहे. याला आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. पाच मीटरची लेस मी कापड येथे घेतलेलं आहे. तुम्हाला फ्रिल बारीक हवे असेल तर तुम्ही तीन इंच चार इंच असं घेऊ शकता. मी इथे पाच इंचाचं हे कापड कट करून घेतलेलं आहे. याची उंची पाच इंच आहे. याची आपण आता इथे फ्रिल तयार करायची आहे. फ्रिल तयार करण्याआधी आपण एक बाजू याची शिवून घ्यायची आहे, म्हणजे याचा धागे निघत नाही, तो रुमाल लवकर आपला खराब होत नाही. हे पहा, हे असे आपण टिपमा देऊन घेतलेले आहे व आता आपण इथे फ्रिल तयार करून घ्यायचे आहे. थोड्या थोड्या चुन्या पाडायच्या आहेत थोड्या थोड्या अंतरावरती. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण अशा थोड्या थोड्या अंतरावरती चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. खूप छान अशा फ्रिल तयार करायची आहे. हे पहा, ही आपली संपूर्ण फ्रिल तयार करून झालेली आहे. आपण आता ही शेवटची टीप देऊन घ्यायची आहे व दोन्ही जी फ्रिलची टोके आहेत ती एकमेकांना अशी शिवून घ्यायची आहेत, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाही. हे पहा, हे अशा आपण याला डबल टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे तो रुमाल लवकर खराब होत नाही. खूप सुंदर असा संक्रांतीसाठी काळ्या कलरचा रुमाल आज मी तयार केलेला आहे. हे पहा, हे असा आपला रुमाल तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.